80 वर्षाच्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्नीचा आत्मदहनाचा प्रयत्न. स्वातंत्र्य सैनिकाच्या मृत्यू पश्चात मिळणारे लाभ देण्याची मागणी. नांदेड येथे 80 वर्षाच्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पत्नीने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. स्वातंत्र्य सैनिकाच्या मृत्यूच्या पश्चात मिळणारे कोणतेही लाभ वारंवार मागणी करूनही मिळाले नसल्यामुळे यमुनाबाई मारुतराव कुर्डे यांनी आज प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. 1993 साली गोळी लागून मारुतराव कुरुडे हे शहीद झाले होते. त्यांच्या योगदानामुळे त्यांना ताम्रपात्र देऊन सन्मानित करण्यात आले होते. मात्र त्यांच्या मृत्यू पश्चात मिळणारे कोणतेही लाभ अद्यापर्यंत मिळाले नाहीत. उपजीविकेसाठी कोणतेही साधन उपलब्ध नाहीत. शासनाकडून मिळणारे लाभ मिळावेत या मागणीसाठी यमुनाबाई कुरुडे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे.
एका मिनिटामध्ये सांगा, तुमच्या आईनं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, काय कारण आहे? वडील कुठं करताय होते तुम्ही?
सरकारला माझ्या आईनं एक नाही नोटीस हे देते, अर्ज देते की एक नाही आम्हाला शेती, पेट्रोल पंप, नाहीतर एक नाही एखादा घर स्वतंत्र सैनिकाला, या समजा आहे की नाही नोकरी.
आता शेत
तर सरकारनं आमची कोणतीच मान्यता मानली नाही. 32 वर्षापासून आमचे पिताजी वारलेले आहेत 1993 पासून.
वारले.
त्या टायमापासून आम्हाला गव्हर्नमेंटचा अजून कोणाच याचा लाभ भेटला नाही.
भेट.
त्याच्यामुळे म्हणजे आहे कंटाळून आत्मदहन करायला आहे की नाही चालते.
कधी शहीद झाले?
1993 मध्ये शहीद वारले होते. 3 गोळ्या लागल्या होत्या माझ्या पिताजीला.
कुठल्या फोर्समध्ये?
इंदिरा गांधीजीनं, इंदिरा गांधीचे बॉडीगार्ड बी राहिलेले आहेत. 1972 मध्ये त्यांना ताम्रपत्र नाही की नाही सन्मान दिलेला आहे इंदिरा गांधीजीने.
केलेलं.
मागणी सरकारला एकच आहे की नाही बाबा आम्हाला शेती, नाही तर आम्हाला एखादा स्वतंत्र सैनिकाला प्लाट, नाहीतर की नाही आम्हाला पेट्रोल पंपचं लायसन आहे तर नोकरी, यापैकी कोणती बी मागणी केली तर आम्हाला मंजूर आहे.
शेती. मंदिर.
स्वतंत्र सैनिक प्लाट म्हणलं तर की नाही पौर्णिमा नगरला कमस कम 180 प्लाट आहेत, त्याच्यापैकी 10 स्वतंत्र सैनिक नाही तिथं. मग 170 स्वतंत्र सैनिक कुठे गेले? आणि स्वतंत्र सैनिक नगर म्हणून की नाही पौर्णिमा नगर ठेवलेला आहे.
एकाला बी नाही.
तिथं नकाशा 180 प्लाटाचा आणि एक प्लाट आम्हाला नाही. मोठे मोठे उद्योगपती आहेत तिथं, मग स्वतंत्र सैनिक गेले कुठं? आम्हाला द्या ना काही ना काही.
बरं, स्वतंत्र सैनिकाचे कुठले कुठले लाभ भेटले तुम्हाला आता?
कोणतंच भेटलं नाही.
आणि काहीच भेटले नाही, कोणतेच नाही. आणि
फक्त स्वतंत्र सैनिकाचा एकच आम्हाला लाभ आहे की आईला एक नाही ट्रेन मध्ये एसी आहे, आईसोबत एक जाणार आणि थोडीशी आईला अर्धी पगार आणि ती पुरी पगार करणार आहे. दिल्लीनं लेटर दिलं पुरी पगार करा, यांचं की नाही हे करा, काय म्हणतात त्यांचा अर्ज घ्या आणि वरी दाखल करा मंडळ अधिकारीला म्हणलं तर म्हणले होते.
एक केलं.
3 वर्षापासून आहे की आम्ही तहसीलच्या चक्रा मारायला, मंडळ अधिकाऱ्याने वरी एक नाही तहसीलला अर्ज दिला नाही. म्हणलं तर आईचं लग्न केव्हा झालं असं जे पाच जणांचं आहे की नाही म्हाताऱ्या माणसाचं एक हे द्या म्हणलं होता रिपोर्ट. आणि वरी दिल्लीनं म्हणलं होता हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये टाका, आम्ही तुम्हाला पगार आईच्या नावानं करून देतो. माझ्या पिताजीला दोन संतान होते. तर अजून ते 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं तहसीलच्या चकरा मारायला. आता जेव्हा आई आत्मदानला आली तेव्हा मंडळ काय अधिकारी आमच्या घरी आला नोटीस द्यायला.
बरं, आता तुमची मागणी मान्य झाली.
हा,
भूमिका काय?
हा? आज सरकारला हेच निवेदन तेच होतं की आमचं काहीतरी बघा, नाही तर आम्ही इथून तर हलणारच नाही आणि मी आत्मदान केल्याशिवाय उठणार बी नाही. मान्यता झाली आमची मागणी तर मग तुमच्या समोरच आम्ही इकडे मान्य करूया, नाही झाली तर आम्ही निघून जाऊया. हो.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.